seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणारे. आपण बघतो दक्षिणेतील राज्यांमध्ये खास करून कर्नाटक, रायलसीमा, केरळ आणि तामिळनाडूमध्ये मोठी ढगाळ परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण लक्षद्वीपच्या दरम्यान एक हलकंसं कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे. त्याच वेळेस आपण बघतो उत्तर भारतामध्ये मैदानी भागापर्यंत धुक्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. उत्तर भारतात एक डब्ल्यू डी सक्रिय आहे आणि नवीन प्रभावी अशा प्रकारचा एक डब्ल्यू डी उत्तर भारताच्या दिशेने सरकणं अपेक्षित आहे. त्यामुळे बराच काळ थांबलेली बर्फवृष्टी आता सुरू झाली आहे. त्यामुळे बऱ्याप्रमाणे बर्फवृष्टी आता होईल असा अंदाज आहे. आपण या मॅपमध्ये बघतो उपग्रही छायाचित्रामध्ये बिहार, मध्य प्रदेशचा उत्तरेकडील भाग आणि उत्तर प्रदेश, दिल्ली, पंजाब या ठिकाणी घनाकोरा म्हणजेच दाट धुक्याचा प्रभाव निर्माण झाला आहे आणि त्यामुळे या ठिकाणी गंभीर परिस्थिती निर्माण झालेली आहे. पिकांवर, प्रवासावर, गाड्यांच्या वाहतुकीवर आणि प्रकृतीवर देखील याचा विपरीत परिणाम होतोय. ताज्या अपडेटनुसार भारतीय हवामान खात्याने जवळपास उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, मध्य प्रदेशचा पूर्व भाग, ओरिसा, झारखंड, पश्चिम बंगाल आणि पूर्वेकडील सर्व राज्यांमध्ये धुक्यासंदर्भात येलो अलर्ट दिला आहे. तर पंजाब, दिल्लीला ऑरेंज अलर्ट आणि उत्तर प्रदेश, बिहारसाठी रेड अलर्ट देण्यात आला आहे. धुक्याचा प्रभाव हा पुढील काही दिवस म्हणजे वीस तारखेला देखील उत्तर प्रदेश, बिहार, पंजाब, दिल्ली, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश आणि पूर्वेकडील राज्यात राहील असा अंदाज आहे. मध्य भारतामध्ये थंडीचा प्रभाव अधिक आहे. त्यामध्ये महाराष्ट्रात देखील बऱ्याच भागात थंडीचा प्रभाव आहे. मध्य भारतासहित उत्तर भारतामध्ये आणि महाराष्ट्रात देखील थंडीचं प्रमाण अधिक आहे. लाटेच्या काठावरील थंडी सध्या आहे. उद्या देखील वीस तारखेलाही असणार आहे. एकवीसला तिचं प्रमाण थोडं थोडं कमी व्हायला लागेल आणि तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस या तारखांना महाराष्ट्रात थंडी कमी होईल. म्हणजे शेवटचा आठवडा हा तसा कमी थंडीचा आहे, परंतु विदर्भाच्या काही भागात थंडीचा प्रभाव कायम राहण्याची शक्यता आहे. या आठवड्यामध्ये उत्तर भारतामध्ये एकापाठी एक डब्ल्यू डी येत राहणार आहेत.
थोडं दक्षिण बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रामध्ये पावसाळी प्रभाव राहील, परंतु विशेष प्रभाव नाही आहे. जानेवारी महिन्यामध्ये कुठल्याही प्रकारची गारपीट किंवा पावसाळी अंदाज भारतामध्ये नाही आहे. मात्र तुलनेत फेब्रुवारी महिना अवकाळी पावसाचा किंवा गारपिटीचा काही भागात असू शकतो आणि आपण बघतो की हा अंदाज सारखा बदलतोय. मार्चमध्येही प्रभावी डब्ल्यू डींची शक्यता आहे. विशेष म्हणजे यावर्षी देखील विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रात मेमध्ये पावसाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षीप्रमाणेच यावर्षी बरेच मॉडेल मेमध्ये पावसाचा अंदाज देऊ लागले आहेत. एन एम एम ई मॉडेलने मात्र मेमध्ये फारसा पावसाळी अंदाज दिलेला नाही आहे. आपण थोडा पंधरा दिवसाचा धावता अंदाज या मॉडेलच्या माध्यमातून बघत असतो. E C M W F model आहे. जर आपण धावता अंदाज बघितला तर या ठिकाणी उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डींची शक्यता कायम आहे. दोन्ही समुद्राच्या दक्षिण टोकाला थोडी ढगाळ परिस्थिती किंवा बाष्पयुक्त ढग असतील, त्यांचा फार परिणाम भारतीय हवामानावर होईल असं वाटत नाही. परंतु आपण एक बाब बघतो की साधारण जानेवारीच्या सुरुवातीला मध्य भारताच्या दिशेने ढगाळ परिस्थिती किंवा हलकं वातावरण तयार होण्याची शक्यता या मॉडेलने व्यक्त केली आहे. त्यामुळे आपण यावर लक्ष ठेवून असू. आपला अंदाज आता जानेवारीपर्यंत म्हणजे दोन जानेवारीपर्यंत पोहोचलाय आणि जानेवारीच्या सुरुवातीलाच मध्य प्रदेश किंवा उत्तर प्रदेशच्या काही भागामध्ये, राजस्थानच्या काही भागामध्ये गारपिटीची शक्यता आहे आणि थोडं महाराष्ट्रात त्या दरम्यान ढगाळ वातावरण तयार होऊ शकतं. एकूणच वातावरणीय बदल हे जानेवारीपासून होऊ शकतात असा या मॉडेलचा अंदाज आहे. जे एफ एसने मात्र असा कुठलाही अंदाज दिलेला नाही आहे आणि तसा E C M W F मॉडेलने देखील असा कोणताही अंदाज मध्य भारतासाठी दिलेला नाही आहे. केवळ उत्तर भारतात डब्ल्यू डी आणि दक्षिण बंगालच्या उपसागरात हलका कमी दाब हाच अंदाज पुढील पंधरा दिवसासाठी देण्यात आला आहे. आपण या ठिकाणी बघतो उत्तर भारतातील अनेक राज्यांमध्ये आणि पूर्व भारतात देखील राज्यांमध्ये घना कोरा म्हणजेच दाट धुक्याचा प्रभाव आहे आणि हा पुढे दोन चार दिवस तरी राहण्याची शक्यता आहे. धुक्याचा प्रभाव हा साधारण चोवीस तारखेनंतर कमी होण्याची शक्यता आहे. साधारण वाऱ्यांची गती जर वाढली तर धुक्याचा प्रभाव कमी होईल, परंतु पुढील तीन चार दिवस तरी हिमालयाच्या लगतच्या राज्यांमध्ये धुक्याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. आपण बघतो की थंडीचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये अजूनही कायम आहे. महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये अजून देखील दहा अंश किंवा त्यापेक्षा कमी अंश सेल्सिअस थंडी आहे आणि त्यामुळे थंडीचा प्रभाव आपल्याला बऱ्याच भागात जाणवतोय. आत्ता जरी आपण बघितलं तरी सातारा, मालेगाव, अकोला या काही जिल्ह्यांमध्ये दहा अंश सेल्सिअस तापमान दाखवलं जात आहे. याचाच अर्थ थंडीचा प्रभाव आहे. काही ठिकाणी अकरा अंश आहे, म्हणजे थंडीची लाट महाराष्ट्रात अजून देखील कायम आहे. आपण उद्या देखील बीड, सातारा, नागपूर या काही भागात किंवा अकोल्याला आठ अंश सेल्सिअस तापमान पाहतो. त्यामुळे थंडीची लाट महाराष्ट्रामध्ये आणखी तीव्र होण्याची शक्यता वाढते आहे. नागपूरला आपण नऊ अंश सेल्सिअस तापमान बघतो एकवीस तारखेला. त्यामुळे ठिकठिकाणी तापमानामध्ये चढउतार आहेत आणि महाराष्ट्रामध्ये तापमान घसरलेलं आहे. याचाच अर्थ थंडीची लाट काही दिवस कायम राहील. सात अंश सेल्सिअस तापमान हे गडचिरोलीला दाखवलं जात आहे. त्यामुळे पूर्व विदर्भात थंडीचा प्रभाव कायम राहील. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.